मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे सध्या एक थरारक नाट्यच सुरू आहे. रोज नवीन वळणं, नवीन टीका आणि आरोप प्रत्यारोपांचा पाऊस पडतोय. पण प्रश्न असा आहे की आता टीकेचंही एक मर्यादा राहिलेली नाही. एकनाथ शिंदेंनी जेव्हा शिवसेनेत बंड केलं तेव्हा त्यांनी त्याला उठाव म्हटलं, पण आता त्या उठावाचंच विश्लेषण भारतीय जनता पक्षाच्या गोटात सुरू झालं आहे. म्हणजेच ज्यांनी त्या बंडाला पाठिंबा दिला तेच आता त्याचं परीक्षण करत आहेत. शिंदेंनी कितीही वेळा उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली तरी त्या आरोपात फारसं तथ्य नाही असं आता जनतेलाही जाणवायला लागलं आहे. कारण महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू झालेला उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे हा अध्याय अजूनही संपलेला नाही. शिंदेंकडे जरी शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह गेलं असलं तरी जनतेच्या मनावर अजूनही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच शिवसेना राज्य करते असं अनेकांना वाटतं. या सर्व घडामोडींच्या मागे भारतीय जनता पक्षाचा हात असल्याचं सर्वांनाच माहीत आहे, कारण राजकारणात गरज सरो वैद्य मरो हीच त्यांची ओळख बनली आहे. 2019मध्ये जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तेव्हाच महाविकास आघाडीचा जन्म झाला. पण सत्ता गेल्यानंतर भाजपने महाराष्ट्रात फोडा आणि राज्य करा हीच नीती स्वीकारली. परिणामी आमदारांना एका रात्रीत गुजरात, गोवा आणि नंतर गुवाहाटीला हलवण्यात आलं. त्यानंतर राज्यात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. पण आज पुन्हा त्या गुवाहाटी दौऱ्याच्या चर्चा तापल्या आहेत, कारण त्या काळात आमदारांना नेमकं काय दिलं गेलं, कोणते व्यवहार झाले, या गोष्टी आता समोर येऊ लागल्या आहेत. भाजपचे जवळचे नेते रवी राणा यांनी बच्चू कडू यांच्यावर गंभीर आरोप केला आहे की आपण सुद्धा गुवाहाटीला पैसे घेऊनच गेला होता. आता हा आरोप छोटा नाही, कारण हेच रवी राणा भाजपशी अतिशय जवळचे मानले जातात. म्हणजेच गुवाहाटीच्या दौऱ्यात पैसा फिरला होता हे आता त्यांच्या विधानातून स्पष्ट होतंय. काही काळापूर्वी गाजलेलं 50 खोके एकदम ओके हे घोषवाक्य आता पुन्हा चर्चेत आलं आहे. आणि गंमत म्हणजे आता तेच वाक्य भाजपकडूनच शिंदे गटावर वापरलं जात असल्याचं बोललं जात आहे. रवी राणा यांच्या या वक्तव्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय तापमान वाढलं आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये हीच चर्चा केंद्रस्थानी राहील यात शंका नाही. तुमचं मत काय आहे या सगळ्या फोडाफोडीच्या राजकारणाबद्दल? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.